नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा विस्डम इंटरनॅशनल स्कूलचा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कमला बहुउद्देशीय सेवा संस्था संचलित शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमधील विविध स्पर्धा परीक्षा तसेच विजडम टॅलेंट सर्च दोन हजार पंचवीस आणि ऑलिम्पियाड परीक्षेचे बक्षीस वितरण करण्यात आले. या सोहळ्यासाठी नाशिक येथील अन अकॅडमीचे संचालक कपिल गौतम, अविनाश दुबे, प्रणव त्रिपाठी तसेच संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सोनाली पवार आणि संस्थापक डॉक्टर शरद पवार हे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना सांगण्यात आले की अभ्यासात जितके परिश्रम तितकंच यश अधिक. सटाणा शहरात उच्च दर्जाचं शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू, असं मान्यवरांनी यावेळी सांगितले. विजडम टॅलेंट सर्चमध्ये पहिल्या तीन क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना रुपये एक हजार पाचशे, एक हजार आणि सातशे पन्नास रुपयाची रोख बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले ते प्रतीक्षा याळीज यांनी. कार्यक्रमाची सांगता ही राष्ट्रगीतानं करण्यात आली. हा सोहळा विद्यार्थ्यांचा परिश्रम आणि यशाचा सुंदर क्षण ठरला. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.